नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आणि आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. मंडळी, आज आपण बीड जिल्ह्याच्या पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी संपूर्ण जिल्हाभर भटकंती करतो आहोत. सध्या आपण जातेगाव आणि टाकळी या रस्त्याच्या दरम्यान आहोत. समोर माजलगावला जाणारा हायवे आहे आणि त्याहून पुढे छत्रपती संभाजीनगर ते सोलापूर असा हा हायवे आहे. आम्ही देखील या रस्त्यामध्ये आता सध्या अडकलेलो आहोत. बामणी का बामणी नदीला पूर आलेला आहे, प्रचंड मोठा पूर आहे. गाड्या दोनही साईडला मोठ्या प्रमाणात थांबलेल्या आहेत. इकडे नागरिक देखील मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत आणि या माझ्या बाजूला तुम्ही बघू शकत असाल, अक्षरशः पूर्ण शेतं ही पाण्यात गेलेली आहे. शेतामधनं पाणी बाहेर येतं आहे आणि अशीच परिस्थिती समोर देखील मोठ्या प्रमाणात आहे. समोर पुलावरती काय परिस्थिती आहे ते देखील जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर ही परिस्थिती सध्या इकडे आहे. गुडघाभर पाणी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणाहून आत्ताच एका दवाखान्यातील व्यक्तीला, पेशंटला इकडून घेऊन जाण्यात आलेलं आहे, गाडीमधनं घेऊन जाण्यात आलेलं आहे. तसा एक दृश्य या ठिकाणी बघायला मिळालं. तर या गाडीत देखील काही इमर्जन्सी सिच्युएशन असू शकते असं इथल्या मंडळींचं म्हणणं आहे. तर ही परिस्थिती आहे सध्या बीड जिल्ह्यामध्ये, मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती आहे. गाड्या या समोर जात आहेत, आपण ती गाडी बघू शकत आहोत. गाडी जात असताना किती मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी या ठिकाणी आहे. आणि ही एक देखील गाडी आहे, ही दुधाची गाडी आहे, मिल्क व्हॅन आहे. या मिल्क व्हॅनला देखील या रस्त्यातनं जायचं. तर अरुंद रस्ते, छोटाले पूल आणि त्यावर असलेली ही पूर परिस्थिती सध्या या भागात बघायला मिळते आहे. मोठ्या प्रमाणात जीव धोक्यात घालून ही सगळी मंडळी या रस्त्यावरनं ये जा करतात. हा अतिशय विदारक अशी दृश्य ही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर ह्या गाड्या आणि या ठिकाणी असलेली ही पूर परिस्थिती सध्या आपल्याला बघायला मिळते. तर या ठिकाणी काही मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. का नाव दादा तुमचं, कुठले आहात तुम्ही?
इथलेच आहेत. हां, बेनटाकळी.
इथले कोणत्या गावचे? बेनटाकळी.
हां,
तर ही केव्हापासून अशी परिस्थिती पुराची?
रात्रीपासनं.
सकाळपासून.
हां,
आता पाणी कमी झालंय की वाढलेलं आहे? काय काय वाटतं तुम्हाला?
कमी झालं आहे.
आता कमी झाले सर.
कमी झालंय.
सकाळपासून म्हणजे रस्ता बंद आहे ह्या.
किती पाणी वाहतं या पुलावरनं?
सर, कमीत कमी कमराच्या वर पाणी येतं समजा सर.
कमराच्या वरती पाणी असतं.
हा
आता बीडला किंवा हायवेला जाण्यासाठी कुठले रस्ते इकडे उपलब्ध आहेत? कोणत्या रस्त्याचा वापर करता येतो?
आता रस्ता दुसरा नाही आहे, हाच रस्ता मेन आहे आम्हाला.
जाऊ दे. अच्छा, मुख्य
इकडनं नातापूर पासून रस्ता समजा पिंपळनेर नातापूर ते पार आता समोर तर हवे जातेगाव फाटा म्हणून.
हां हां अच्छा,
आता इकडं हायवेला जायचं असलं तर माजलगाव आणि बीडला जायचं असलं तर हा रस्ता आहे मेन रस्ता, मुख्य रस्ता आहे.
तर आता हे मुख्य रस्ता हाच आहे सर.
आणि हा कमीत कमी समजा 50 गावाच्या पुढं जोडणारा रस्ता आहे, राज्य महामार्ग आहे हा.
किती गावांना जोडणारा रस्ता?
आणि राज्य महामार्गावरती अशी परिस्थिती बघायला मिळते.
हा,
म्हणजे या ठिकाणी दुपारी कमरेपर्यंत पाण्याचा,
सकाळी 8 वाजल्यापासून ही परिस्थिती आहे.
वाहन बंद आहेत पर आतापर्यंत
एक पण वाहन तिकडे गेले नाही, पलीकडला माणूस इकडे आला नाही.
आत्ताच गाड्या चालल्या एक 10 मिनिटात.
म्हणजे जे जीव धोक्यात घालून गाड्या घेऊन जातात
हा, एवढी भयावह परिस्थिती.
हे नेहमी घडतं असं की यावर्षी पाऊस जास्त?
हा, नाही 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 नाही, हे नेहमीच आहे, दरवर्षीच आहे.
नेहमीच आहे असं आहे.
आम्ही याच्या पूर्वी कल्पना दिलेली शासनाला किंवा समजा हे आमचा पूल आहे का हा उंच घ्या, पण आणखीन कुठलीच शासनाने दक्षता घेतली नाही.
हां, तुमचे स्थानिक लोकप्रतिनिधी त्यांच्या दरबारी हा विषय मांडला का तुम्ही?
हा, त्यांच्या मार्फत बी मानला ना, सरपंचांनी मानलाय, पूर्ण लोकांनी मानलाय, गावात बैठक घेऊन पूर्ण हे मागणी केली.
तुम्ही कुठले रहिवासी आहात?
हा, भेंटाकळी
टाकळी.
या गावचेच रहिवासी आहात.
प्रॉपर इथले. हा हा, शेती आहे ना.
तुमची शेती वगैरे आहे का?
आता हे काय आहे आमची शेती, ही बाय हे शेतीतून पूर्ण पाणी ते वाहतंय.
अच्छा, हे समोरून जे वाहत आहे ते तुमची शेती आहे.
हा,
मग तुमची शेती तर पूर्ण पाण्यात आहे सध्या.
पूर्ण पूर्ण पाण्याखाली, त्यात आणखीन काहीच नाही. पूर्ण कापूस हे पूर्ण वाहून गेलेला आहे तो.
बरं, मग या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान काही पंचनामे वगैरे तुमच्याकडे झालेत का?
पंचनाम्याला आणखीन कुणीच आले नाही आमच्यापर्यंत. तलाठी नाही, तहसीलदार नाही, कुठलंच आणखीन जे शासनाचे कर्मचारी आहेत का एक पण आमच्याकडे पोहोचला नाही आणखीन.
काय वाटतं तुम्हाला, पंचनामे झाले पाहिजे तुम्हाला या सगळ्या
आता
पंचनामा करायची गरजच नाही साहेब.
नुकसानीची?
पंचनामे आता तुम्हाला तर दिसतं हे 100% नुकसानच आहे, पण ठीक आहे, समजा त्यांच्या पंचनाम्याची मागणी असली तर त्यांनी यावं ना आमच्यापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत, पण तरी आणखीन ते पोहोचले नाहीत.
100% नुकसान
कोणी इकडे यायला तयार नाही.
हा, आणखीन कुणी प्रशासनाचा एक पण माणूस आमच्या पंचनामे करायला आलेला नाही. एक तर समजा 100% नुकसानच आहे. आता हे तुम्ही पाहतात काय
साहेब, पिकं तर राहिलेच नाही, पण जमिनीची अवस्था बघा ना तुम्ही.
समोर या, समोर या.
समोर या शेठ तुम्ही.
<coughs> काय सांगाल, काय म्हणणं आहे तुमचं?
पिकं तर राहिलेच नाही, पण जमिनीची अवस्था बघा ना. म्हणजे जमीन म्हणजे आता इथून मोर समजा ह्या वर्षी तर झालंच असं, पुढल्या वर्षी म्हणजे जमीन असं पीक येईना असं असं
खडून गेली.
खरडून गेले सर.
झालंच नाही, सगळं खडून गेलंय. या जमिनीचं म्हणजे हे वाड्याखालचं एवढं क्षेत्र आहे हे, जवळजवळ इकडे अर्धा किलोमीटर, तिकडे अर्धा किलोमीटर जमीन
जमिनीची जी काही हां,
हे जवळपास म्हणजे चांगलं 2,500-3,000 हेक्टर क्षेत्र आहे का पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे.
सगळा परवा. आणि या इथं अर्धा किलोमीटर इकडं ना अर्धा किलोमीटर तिकडं, सगळं असं म्हणजे नापीक जमीन झाली सर.
ही परिस्थिती दरवर्षी होते की याच वर्षी होते?
नाही नाही, दरवर्षी,
दरवर्षी.
दरवर्षी यंदा यंदा जास्त झाली सर.
पण ह्या वर्षी जास्त आहे.
या वर्षी जास्त झाली जरा.
आणि
म्हणजे पुलावून किमान येणं जाणं चालू असतं, पण यावर्षी तेही बंद आहे.
नाही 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 नाही, पुलावून बी असं एरवी बंदच असते ती.
नाही नाही, पुलाचं तर कंटिन्यू बंदच होतंय. पाऊस एवढा झाला की बंदच होतंय.
आमच्या लहानपणीपासून सर असंच आहे, अजून बी काही नाही.
2 तास 3 तास. नाही जाता येत का वाचन? पाऊस पडला की पुलावर जाताच येत नाही.
आमच्या लहानपणीपासून असलं दृश्य आहे. पावसाळ्यात असंच आहे आणि उन्हाळ्यात पुन्हा पाणी प्यायला नाही.
हां, म्हणजे उन्हाळ्यात हे सगळं एकदा पाणी वाहून गेलं की नंतर तुम्हाला पाणीच नाही कुठलं.
हा.
नाही नाही, उन्हाळ्यात पाणीच नाही आणि पावसाळ्यात असलं परिस्थिती होती सर.
तर ही अशी सध्या परिस्थिती या ठिकाणी आहे. आम्ही देखील या रस्त्याने पुढे जाण्याचा प्रयत्न करत होतो, पण अशा परिस्थितीमधनं, अशा जीवघेण्या परिस्थितीमधनं गाडी घालणं हे उचित नाही आहे, योग्य नाही आहे. पर्यायी रस्त्याचा, उपलब्ध रस्त्याचा वापर करून आपण योग्य ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करू. तुर्तास इथे थांबूयात, भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.